हॅलो गाईज, मी शुभम स्वागत करतोय अजून एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आता संध्याकाळचे दहा वाजले, तर आपला पेपर जवळ आलेत म्हणून फुल एकदम अभ्यासाचा विषय चालू आहे. तर आपण कुठं फिरायला नाही जाणार, सहज एक जस्ट दिवसभर अभ्यास करून एक टाइमपास म्हणून एक राऊंड मारायला जातोय आपण सिटीत. तर मग विचार केला की चला एक ब्लॉग होऊन जाऊ द्या. तर चला मग आत्ताच आपली गाडी इन्शुरन्स वरून नीट होऊन आली, त्याचा पण एक डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे, पेपरमुळे जरा होत नाहीये बनवायचं. चल मग आपण एक चक्कर मारून येऊ सिटीत आणि दाखवतो आज कुठं जातोय काय नाही ते. ही आपली गाडी जरा मी मॉडीफाय पण केली, त्याचा पण एक डिटेल व्हिडिओ येणार आहे. पेट्रोल पण कमी आहे सध्या, पेट्रोल पण टाकावं लागणार आहे.
थंडी कसली डेंजर आहे. तुमच्याकडे आहे ना थंडी?
भयानक थंडी वाजायली आहे, भयानक.
तुमच्याकडे आहे ना थंडी? तुमच्याकडे पास्ता आहे का गो? नशिबातच नाही आपल्या पास्ता. पण आलोय पेट्रोल टाकायला, त्यात पण आम्हाला गाडी फुल करायची होती, मोबाईल राहिलाय घरी. ही आजच मॉडीफाय केली आहे गाडी, खूप भारी केले आणि हँडगार्ड लावलेत. हे हँडगार्ड बसवलेत गाडीला नवीन. अजून काय काय बरंच मॉडीफाय केलंय, तर ते तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे मॉडीफाय केलेल्याचा, तर तो बघा. अब हम जा रहे हैं
ऍडव्हेंचर पर
एक पण इथे चक्कर मारायला चाललोय.
थांब, तुला ऍडव्हेंचर दाखव. हे आपला स्टॉप.
ह्याच पीएमटी नी शुभम जात होता.
महिनाभर रोज जात होतो ऑफिसला, रोज महिनाभर ऑफिसला जात होतो.
कुठे जात कुठे जात होता शुभम या पीएमटी नी?
आता आली आपली गाडी, आता नुसतं ढगात आहे आपण, ढगात.
आता आपण लागलो सिंहगड रोडला. चलो.
तर गाईज, आता आपण लागलोय सिंहगड रोडला. आमच्या डोक्यात आलं राईट घेऊ, मग आम्ही घेतला राईट. तसं आम्हाला जायचं होतं सिंहगड रोडनीच पानशेत साईडला, पण जरा जास्त थंडी असते तिकडे. ते बघा, हे छोट्या बाबड्या कसं वर उभारले निघाले. थंडी बिंडी वाजत नाही राहिला. आम्ही पण बोंबलत फिरतोय गाडीवर. हे रोड रोड सगळा उदास करून टाकला. त्याला लाल सिग्नल आपल्यासाठी नसते इकडे, आपल्यासाठी ओनली माहित आहे ना. ए, ऑटो बाजू ऑटो. भावानो, आपला डॅशबोर्ड कसा दिसतोय समोर, फुल एकदम गार्ड बीड लावले. बघा, रात्री साडे दहा वाजता एवढी गर्दी आहे, भयानक गर्दी आहे. नाही, आता नाही गाडी पळवत होत बाबा, भयानक थंडी आहे. ब्रिजवर तर अजून थंडी वाजायली. कालच गाडी आली, जास्त मस्ती करणं पण धोक्याच आहे. जरा एक महिनाभर नव्हती, एक महिनाभर जरा हातात बसले ना मग आपल्याला घेता येईल चांगली. लावलाय खरं माईक, पण मलाच माहित नाही वाऱ्याचा आवाज किती यायलाय आणि माईक मध्ये माझा आवाज किती यायलाय. मी फर्स्ट ट्रायल आपल्या माईकची बाहेर गाडीवर. हँडल गार्ड लावल्यापासून पण आपलं हे हे डॅशबोर्ड एकदम बल्की दिसायलाय, मस्त एकदम अशी फील यायला गाडी चालवायला. आपण गाडी मारतो पण तशीच. बस शुभम, अवकात में रहो. रात्री नाही पळवायची बाई, विषय होते कोण कोणी घुसतोय.
सकाळी ऑफिसला जाताना पळव ना अशी.
हा, हे पळवायचं अजून एक कारण आहे की रोज ऑफिसला मी ह्याच रोडने जातो, पण मला तीसच्या वर पण येता येत नाही गाडी due to heavy traffic bro.
सकाळचा तुझा रूट कोणता आहे? आवडता ना फुटपाथ.
हा, सकाळी मी इथून असतो, मी इथून सकाळी फुटपाथवर. आता इथून कडक एकदम, इथून पंचावन्न गाडी इमॅजिन नाही करू शकत मी सकाळी दहा वाजता. ओ दीदी सारखा कुठं जायचं?
माहित नाही, जसं तू मगाशी म्हटलं तसं.
चला चला, वळा घ्या टर्न.
राजाराम ब्रिज.
We are at Rajaram Bridge. आलोय आता आपण राजाराम ब्रिज वर. Just let me park my bike here. आम्ही आलोय आता राजाराम ब्रिज वर. हे बघा, एकदम मस्त रोडच्या साईडलाच एकदम कपल्सला बसायला बनवलंय, म्हणजे कपल्स नाही, कोणी येऊन बसू शकतं. आणि बघा, खाली एकदम नदी वाहते मस्त आहे. नवीन सगळ्या बिल्डिंग्स. चला बास, लय थंडी वाजायली आता, बघू दुसरीकडे काहीतरी. चला बास, आता बोर झाला राजाराम ब्रिज पण. निघालो आता आम्ही.
डीपी रोड
हे बघा, आपली बबडी कशी दिसते. हँड गार्ड लावून असं कडक लुक येतोय ना, मस्त दिसते राव. जेवढ्या वेळेस बघतोय तेवढ्या वेळेस आवडते ही गाडी.
बाहेर दिसतो.
चला, देतो हिला चालवायला थोडी आता, बघू कशी चालवते.
लावलंय मी इंडिकेटर.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राईट साईडला टर्न घ्यायच्यासाठी राईट इंडिकेटर लावते. समोरून एक वुमेन आली होती आणि आमच्या वुमेन गाडी बंद पाडली इथं एकदम रस्त्याच्या मध्यभागी.
<laughs> अब हमारा रोड है, चलो.
चेंज केल्यामुळे ह्या साईडचं राहिले फक्त, आता ह्या साईडचं पण टाकायचं आहे मला. थोडं इन्शुरन्सचं काम राहिले तरी पण मी गाडी बाहेर आणली. तसं अलाउड नसते गाडी बाहेर आणायला. एकदा इन्शुरन्सचं काम पूर्ण झालं की मग ते पण टाकून घेईन.
आता आपण कुठे जाणार आहे?
अजून थोडेफार चेंजेस करायचे. त्याचा तर एक डिटेल डेडिकेटेड ब्लॉग येणारच आहे आपले पेपर झाल्यावर जानेवारी मध्ये. आता बघा कशी दिसते. चला, आता वापस निघू. बस, दहा चाळीस झालीत, अजून जाऊन अभ्यास करायचा आहे.
शुभम, कधी काय आपण इथं बसायचो, आपण कुठली बाईक गेली की आपल्याला वाटायचं आपल्याकडे कधी येणार.
एच एफ डिलक्सला बोर झालं होतं. किती फिरणार एच डिलक्स?
आज आपल्याकडे आहे.
एच एफ डिलक्स वर आम्ही गेलो कोकण,
भरपूर फिरलोय.
सह्याद्री, सह्याद्री मध्ये पण रायगड सहा सात वेळेस, राजगड सहा सात वेळेस, परत सांदणदरी केली. अजून काय केलं, हरिश्चंद्रगड केला, कळसुबाई केली. सांदणदरी दोनशे किलोमीटर आहे, पाच तास लागायचे जायला आणि पाच तासांनी गाडी चालवायचं.
शुभम, सकाळी येत संध्याकाळी येताना राजाराम ब्रिजला ह्या वरच्या फुटपाथवर ना, येताना पण ह्या फुटपाथवरून ना.
आधी आधी वरच्या फुटपाथवरून येत होते, आता बंद केला त्यांनी फुटपाथ, सगळीकडून बंद केला. हे बघा, इथं पिलर लावले, पिलर मुळे नाही जात.
कोण सिग्नल पाळतोय? अय भैया, चला थांबा आता दोन मिनिट, काय उपयोग नाही एवढं फास्ट.
एवढी पळवून काहीच उपयोग झाला नाही. हा अनावरण सोहळा धायरीमध्येच आहे, जिथं आम्ही राहतोय तिथंच आहे बरोबर.
हे बघा, हे बघा, rider rider F Z rider. भाई कुठं जातो? सिंहगडला जातो का एवढा फास्ट? आता आपण आपण हळू जाणार, आपण एकदम हळू जाणार, आपण हळूच जातो, आपण गाडी पळवतच नाही कधी. We are planning to buy a new top box for our bike. हे बघा कसली मस्त कमान लावली. अरे उद्या एकदम जबरदस्त आहे, भयानक थंडी आहे राव, भयानक थंडी, हात पूर्ण फ्रीज झाले, एक तर ग्लोव्स नाही. हे बघा मित्रांनो, उद्या इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा आहे. अनावरण सोहळा काय झाले काय माहित, आपल्याला बोलताच येणार.
खूप छान डेकोरेशन केलंय इथं बघ ना.
कडक डेकोरेशन केलं एकदम, एकदम क्रेन फिन विषय केलाय. मग ते फुलं टाकतील वरून. आणि इथं ऍज युजल रस्ता बंद आहे,
रोड बंद आहे फायनली.
या रोडने ट्रॅफिक सोडले सगळे, आम्हाला माहित नाही रोड कोणता.
लोकांच्या मागे त्या रोड कळतोय.
जिथं गाड्या जातील तिथं आपली गाडी टाकणे का. अरे बापरे, वर्ष झालं धायरीत राहतोय, माहित नाही आपल्याला रोड, गरज नाही ना पडत कधी.
अरे त्याच रोडला लागलं रिटर्न
अच्छा समजलं आता,
डीएसकेच्या येणाऱ्यावरून तिकडून.
समजा समजा, ये आपने को पता है. रात्री अकरा वाजता अडका. हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे बघा, यावं लागतं उद्या.
वा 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 वा.
हे पूर्ण वर उचलून बांधणार आहे, पूर्ण वर उचलून सगळ्या सगळ्या हॉलिजन वर बांधणार आहे उद्या. मस्त चालू आहे, यावं लागतं उद्या. हे शेकोटी चला, गावभर फिरलो आणि काय नाही खाता वापस आलो. गावभर फिरायचं आणि घरी येऊन घरचं खायचं.
नाही, घरचं जेवण स्वयंपाक खावा म्हणून सांगितलं आपलं, त्यामुळे.
आम्हाला पास्ता नाही मिळाला, इथूनच सुरुवात झाली.
हा, सुरुवात इथून झाली, पास्ता नाही मिळाला. फायनली आपण आलोय रूमला वापस.
आपली पार्किंग पण आहे, रिझर्व पार्किंग.
ही पण आपलीच बाईक आहे. होय, ही पण आपलीच बाईक आहे, स्कूटी आहे, सॉरी.
चला, बाय.